हे बघा, राजकीय जीवनामध्ये अनेक व्यक्तींबरोबर आमचा सहवास झालेला, संपर्क झालेला आहे. राजकारणामध्ये अनेक वेळा भूमिका बदललेली आहे. कधी मी भाजपमध्ये होतो, कधी एन सी पीमध्ये आलो, कधी आणखी भाजपमध्ये जाण्याचा मानस व्यक्त केला. त्यामुळे व्यक्तिगत द्वेष नसतो, व्यक्तिगत काही नसतं त्याच्यामध्ये. राजकीयदृष्ट्या एकमेकांवर आरोप करत असताना त्याच्यामध्ये व्यक्तिगत काही एकमेकांची दुश्मनी असते असा प्रकार नसतो. त्यामुळे देवेंद्र फडणवीसांशी तात्विक मतभेद माझे होते, आजही आहेत. पुढच्या काळात असेल तर तात्विक मतभेद मिटवू शकतील. त्यामुळे असं काही एका काही आमचे काही भारत पाकिस्तानसारखे युद्ध चाललं आहे असं नसतं. शेवटी हिंदुस्थानमध्ये राहणारे लोक आहे, त्यामुळे एकमेकांविषयी काही वेळ तणाव असू शकतो, काही वेळ चांगला असू शकतो. आजही देवेंद्र फडणवीसांचे माझे संबंध व्यक्तिगत चांगले आहे. व्यक्तिगत माझं बोलणं त्यांनाही चांगलं आहे, त्यांच्याशी मी बोलतो बोलतो. पण विषय जर एखादा सरकारचा आला किंवा असा एखादा विषय असला तर ते भूमिका विरोधी पक्ष म्हणून मी घेणार आहे, घेतोही आहे. हे बघा, एकत्र काम केलेलं आहे, करत आलेलं आहे, करतो आहे. दिलजमाई हा विषय त्याच्यामध्ये नसतो, तात्विक मतभेद आहे. हे तात्विक मतभेद मिटले तर एकत्र म्हणजे एकत्र एकमेकांशी अधिक जवळचे संबंध येऊ शकतात. न यायला काय झालं? मी सांगितलं की काय भारत पाकिस्तानचं युद्ध थोडीच आहे की देवेंद्र फडणवीसांना मी आयुष्यभरात येऊच देणार आहे माझ्याबरोबर किंवा मी बोलणारच नाही, असं होऊ शकत नाही. राजकारणामध्ये काही भूमिका तुम्हाला नक्की वेळेनुसार तुम्हाला बदलाव्याच लागतात आणि ते स्वीकाराव्या लागतात.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, jalgaon. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.